नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मस्तपैकी सुबाबळीचा पाला आणि चंदनाचा पाला आपण शेळ्याला आणून टाकलेला होता खांद्यावरती आणि सर्व शेळ्यांना आता खाऊन घेतलेला आहे. आणि आता 6 वाजत आलेले आहेत. अजून 1 ते 1.5 तासानंतर शेळ्या आतमध्ये बांधून ठेवणार आपण, म्हणजे कोंडून ठेवणार. बरं ठीक आहे. आजचा विषय असा आहे की बऱ्याच सबस्क्रायबरचा विषय होता, म्हणजे कमेंटमध्ये लिहिलेलं होतं, 3 ते 4 कमेंट होत्या वेगवेगळ्या, की 20 शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न सांगा किंवा 10 शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न सांगा, एक सविस्तर व्हिडिओ बनवा. हे बघा, ह्या विषयावरती माझं असं मत आहे की प्रत्येक शेळीपालक म्हणजे वेगवेगळ्या, प्रत्येक शेळीपालक हा वेगवेगळ्या पद्धतीने संगोपन करत असतो आपल्या शेळीपालनामध्ये. म्हणजे कसं, आता जर मला जर विचारला तर आता 20 शेळ्यांचं 3.5 ते 4 लाख रुपये उत्पन्न तुम्हाला 100% भेटू शकतं, पण ते कोणत्या शेळीपालकाला भेटू शकतं हा म्हणजे चर्चा करण्याचा विषय आहे. आता तुम्हाला मी उदाहरण सांगतो. आता समजा तुमच्याकडे 10 शेळ्या आहेत आणि मला पण 10 शेळ्या दिल्या आहेत सांभाळण्यासाठी, तुम्हाला पण 10 शेळ्या दिल्या आहेत. 20 शेळ्याचा सुद्धा तुम्ही पुढं किती पण ॲड करू शकता, तुम्हाला लक्षात येईल पुढं. आणि तुम्हाला हे पण लक्षात येईल की आपण किती स्वतःला, तुम्हाला हा प्रश्न तुम्हाला म्हणजे स्वतःचाच तुम्हाला म्हणजे एक समजून जाईल की तुम्ही किती उत्पन्न काढू शकता शेळीपालनातून, ते तुम्हाला स्वतःलाच लक्षात येऊन जाईल. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता बघा, तुम्हाला पण 10 शेळ्या दिल्या सांभाळण्यासाठी, मला पण 10 शेळ्या दिल्या. झालं काय, मस्तपैकी तुम्ही पण गाभण शेळीमध्ये शेळीला खुराक खाऊ घातला, मी पण खुराक खाऊ घातलो. मग ज्या वेळेस शेळ्या वेल्या, तुमच्या पण शेळ्या वेल्या, माझ्या पण शेळ्या वेल्या. मग मी काय करतो, ज्यावेळी आता समजा 20 पिल्ले, आता समजा 20 पिल्ले तुम्ही धरूनच टाका, 20 पिल्ले झाले, 20 पिल्ले फार्मवरती. तर तुम्ही काय विचार करता, 20 पिल्ले होतील, 15 5 मेले तरी 15 पिल्ले तरी राहतील असा तुम्ही विचार केला. म्हणजे तुम्ही तुमच्या मनातूनच अगोदर 5 पिल्ले ते मारून टाकले. मी काय केलं, मी तसा विचार केलेला नाही. मी 20 पिल्ले धरले आणि प्रत्येक पिल्लाला प्रॉपर जातीनं स्वतः लक्ष घालून ते पिल्लांचं मी व्यवस्थित संगोपन केलं. मग माझे 2-3 पिल्ले म्हणजे मी मरतूक कमी झाली, माझे 15 पिल्ले राहिले, म्हणजे 5 पिल्ले माझे मेले, पण मी स्वतः लक्ष दिलं त्या पिल्लांमध्ये, तर माझे 5 पिल्लांची मरतूक झाली. पण तुम्ही तर ऑलरेडीच 15च पिल्ले धरलेले होते, तर त्याच्यातून पण तुमचे 5 पिल्ले मेले, तुमचे राहिले 10. हा एक प्रॉब्लेम होतो प्रत्येक शेळीपालकांना. म्हणजे कसं आहे, बऱ्याच शेळीपालकांचा एक असा एक विचार असतो. आणि एक दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो. आता काय झालं, पिल्लांचं संगोपन होते. आता समजा मी काय केलं, आता शेळींना भरपूर दूध आहे, 2 पिल्ले आहेत, 2 पिल्लाचं दूध पाजूनसुद्धा शेळीला दूध उरतं आहे. मग मी काय केलं, शेळीचं दूध सकाळ संध्याकाळ काढून घेतलं, पिल्लं 2-3 टाईम पाजले, मस्तपैकी पिल्ले एका बाजूला, शेळी एका बाजूला. तुम्ही काय केलं, शेळीला भरपूर दूध आहे, पिल्लेच्या शेळीच्या जवळच ठेवले, पिल्लांना दूध भरपूर पिलं, त्याला जुलाब लागली. मग तिथे काय झालं, तुमचं पिल्लू खराब झालं. पण माझं पिल्लू मी ग्राय पावडर पाजून व्यवस्थित ठेवलं. तुम्ही ते पिल्लाला काय झालं, समजा 2 पिल्ले आहेत, दोन्हीलाही जुलाब लागली, एक पिल्लू मेलं, एक पिल्लू तुम्हाला नंतर लक्षात आलं की ग्राय पावडर पाजायचं असते, मग तुम्ही ग्राय पावडर पाजलं, एक पिल्लू वाचलं. अशा गोष्टी तुमच्या फार्ममध्ये होतात. मग असं जर होत राहिलं तर तिथं मरतूक होत असते. आणि समजा जरी बरेच जण काय करतात, शेळीचं दूधच काढत नाहीत. समजा आता भरपूर दूध आहे शेळीला, पिल्लं दूध पिऊनसुद्धा दूध उरतंय, मग होतंय का ते दूध तसंच राहते कासामध्ये, का तुम्ही काढून पण घेत नाहीत, त्याच्यामुळे ते शेळीला मस्टॅटिस होणं, काशीचा काहीतरी आजार होणं, ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे ते पिल्लं उपाशी मरून जातात, म्हणजे पिल्लं खराब होतात, म्हणजे वाढतात पण 4-4 महिने 5-5 महिन्याचं पिल्लं 20 किलोचं व्हायला 4-4 5-5 6-6 महिने लागत असतात. अशा पण अडचणी होत असतात फार्मवरती. अजून एक दुसरी गोष्ट, आता झाली पिल्लांना सर्दी.
आता माझ्या पिल्लांना सर्दी झाली, लगेच मी थोडंसं झेंडूबामची वाफ केली, लगेच पिल्लांना दिली, थोडंसं नेटकॉप औषध पाजवलं, काहीतरी मी इलाज केला, झेंडूबाम वगैरे लावलं त्या पिल्लाला. तुम्ही काय केलं, तसंच ठेवले ते पिल्ले, तसंच ठेवले ते. मग ते शेळीला पण थोडंसं सर्दी वगैरे झाली, कुठेतरी ओल्या जागेवरती बसलं, काहीतरी सोय नाही झाली तुमच्यानं, मग त्या शेळीला पण सर्दी झाली, पिल्लांना सर्दी झाली. मग त्या पिल्लांना म्हणजे छातीत एकदम त्रास व्हायला लागला, निमोनिया वगैरे होत असतो ना, मग काहीतरी अडचण झाली त्या पिल्लाला वगैरे, मग ती पिल्लांची तिथं थोडीशी खराब होणार पिल्लं, तिथं मरतूक होणार पिल्लांची, पिल्लं म्हणजे रुंगून पडणार, मग तिथं काही मरतूक होऊ शकते तुमची शेळीपालनामध्ये. आणि होतंय का, आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये शेळ्या आजारी पडणं नॉर्मल गोष्ट आहे. आता कसं नवीन शेळीपालकांचं कसं असतं, आता समजा ताप आला आहे, माहिती आहे तुम्हाला मेनोलेक्स प्लस असं इंजेक्शन असते किंवा मेनोलेक्स प्लस गोळी असते, तुम्ही देऊ शकता त्याला, पण देण्यासाठी पण घाबरत असतो नवीन शेळीपालक. कारण की माझी पण मानसिकता तशीच होती, कारण की औषध आणूनसुद्धा खात्रीनं देणं, कारण समजा काहीतरी तिथं 5 ml द्यायचे तिथं 7, 8, 10 ml दिलं, ओव्हरडोस झाला, शेळी मरणार, असे नुकसान होत असतात आपल्या फार्मवरती अनुभव येईपर्यंत. म्हणजे कसं असं आपण असं म्हणू शकत नाही की 4 लाख रुपये उत्पन्न येईल किंवा 3.5 लाख रुपये उत्पन्न येईल, हा 100% तुमच्या संगोपनाचा विषय आहे. कारण कसं आहे, आता बऱ्याच ठिकाणी काय झालं, आता मी काय केलं, मी मस्तपैकी एक महिन्याची पिल्ले झाली, शेळीची डिवर्मिंग केली, पिल्लाची डिवर्मिंग केली. तुम्ही डिवर्मिंग नाही केली, तुमचे पिल्लं माती खाल्ले, पिल्ले माती खाल्ल्यामुळे रुजू आलेले नाहीत, पिल्ले पूर्ण जनता तयार झाले, पिल्लू रुजूच आले नाही, तुमचं 2-2 3-3 महिन्याचं पिल्लू गिळ्या पोटाचं होऊन गेलं, पोटाळ होऊन गेलं, व्यवस्थित काय त्याची वाढ झाली नाही, तिथं तुमचं 10,000चं पिल्लू 5,000ला विक्री होणार. पण मी डिवर्मिंग केली, मस्तपैकी कॅल्शियम वगैरे दिलं त्याला, ते पिल्लू 10,000ला गेलं, तुमचं पिल्लू 5,000ला गेलं. असं पण होते फार्मवरती, बऱ्याच फार्मवरती. दुसरी गोष्ट, तुम्ही काय करता, नुसता पावसाळा आला नुसत्या हिरव्या वैरणीवरती भर देता, अजिबात पिल्लांचं वेट गेनच होत नाही. मी काय केलं, दुपारपर्यंत मस्तपैकी तुरीचं वगैरे गोळी खाऊ घातलं, नंतरची एक वैरण हिरवी वैरण दिली, त्याच्यानं काय झालं, शेळ्या आजारी पण पडल्या नाहीत, शेळ्याला आगवण वगैरे पण लागली नाही आणि वेट गेन पण चांगलं झालं सुक्या वैरणीवरती. आणि शेळ्यांना चारा खाण्याची सवयही लागली, चांगल्या चांगल्या चारे, कारण जे असेल ते खाण्याची सवय लागली ना शेळ्यांना. तुम्ही काय करता, एकदा हिरवा वैरणी चालू झाल्या की नुसत्या हिरव्या वैरणीवरती भर देता, तिथं पण अडचणी होऊ शकतात तुमच्या फार्मवरती. म्हणजे कसं आहे, सांगायचा उद्देश कसा आहे, तुम्हाला जेवढी माहिती आहे शेळीपालनातली, तुम्हाला जेवढा अनुभव आहे, तुम्ही तुमची जेवढी कष्ट करण्याची तयारी आहे तेवढं तुम्ही उत्पन्न काढू शकता. शेळीपालन 100% परवडते. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले, शेळीपालन परवडते, फक्त तुम्हाला ते उत्पन्न काढता आलं पाहिजे शेळीपालनातून. हे बघा, जरी तुम्हाला टॉप क्वालिटीच्या जरी 10 जरी शेळ्या दिल्या तर तुम्हाला जरी सांभाळता जर येत नसेल, तुम्हाला जर साधी सर्दी जरी नीट करता येत नसेल, साधी आगवण लागली नीट करता येत नसेल, तर शेळीचा मावा जर तुमचा 15-15 दिवस राहत आहे, तिथं पूर्ण दुःख होतात, तिथं म्हणजे पूर्ण रक्तबंबाळ तोड होऊन जाते, शेळीला खाताच येत नाही, खायला खाता नाही आल्यामुळे त्या पिल्ल्याचा ताप येतो, त्या शेळीला, शेळी खात नाही, मग त्याचा परिणाम होतो शेळीला दूध कमी होतं आहे, मग ते पिल्लाला दूध पुरत नसलं की पिल्लू खराब होऊन जाते. तर अशा जर गोष्टी जर तुमच्या फार्ममध्ये होत राहिल्या तर मग काय उत्पन्न निघणार आहे तुमचं, अजिबात उत्पन्न निघत नाही. मग ह्या गोष्टीसाठी काय, आता मी काय केलं, मावा झाला हिमॅक्स मलम लावलं किंवा आपलं खोबरेल तेल कापूर हळद मिक्स करून लावली, 2-3 दिवस कवर होऊन गेली. कसं आहे, तुमचा अनुभव, तुमच्या शेळीपालनातील माहिती किती आहे तुम्हाला शेळीपालनामध्ये, ह्यानुसार तुम्ही उत्पन्न ठरवा. कारण की असं काहीच नाही की बाबा 20 शेळ्यापासून 4 लाख रुपये उत्पन्न येतं आहे. उत्पन्न आहे 4 लाख रुपये, पण काढता आलं पाहिजे 4 लाख रुपये तुम्हाला उत्पन्न. सोपं नाही शेळीपालन जर तसा विचार केला तर. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो सोपं आहे शेळीपालन, सोपं आहे, पण कधी जर तुम्हाला माहिती जर तुम्हाला असली तर शेळीपालन सोपं आहे. उगाच तुम्ही म्हणजे व्यवस्थित सुका चारा बी स्टोअर करून ठेवलेला नाही, मग कसं ते वरून झडतीचा पाऊस चालू झालेला महिना महिना आणि खाली पण हिरवी वैरण खाऊ घालता तुम्ही, वरून पण पाऊस, हे सगळं म्हणजे पूर्ण ते फार्म बंद पडण्याचा मार्ग लागतो. गोचिडवा पिसवा झाल्या, तुम्ही काय तिथं लक्षच दिलेलं नाही. एकदा जर गोचिडवा पिसवा झाल्या ना, जनावर रुजू येत नाही. जर तुम्ही सोनं जरी खाऊ घातले ना तरी जनावर म्हणजे पूर्ण ते केस गळती होणं, काहीतरी नवीन आजार वगैरे होणं साहजिक गोष्ट आहे. मग सांगायचा उद्देश एवढाच आहे की मान्य आहे मला की शेळीपालनामध्ये उत्पन्न आहे, फक्त तुम्हाला उत्पन्न काढता येतं आलं पाहिजे. हे बघा, तुम्हाला जितकी माहिती आहे शेळीपालनामधली प्रॉपर माहिती जर असेल तुम्हाला, प्रत्येक रोगराईसाठी जर तुम्ही प्रॉपर जर मेडिसिन बॉक्स जर आपल्या फार्मवरती आणून ठेवला, जसं की आपल्या फार्मवरती मेडिसिन बॉक्स आहे तसा, आणि काही जरी आजार झाले तर तुम्ही तंतोतंत जर प्रथमोपचार जर करत जर राहिले त्या पिल्लांना, पिल्लू रुंगले काहीतरी तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध पाजलं किंवा चांगल्या यूट्यूबरला म्हणजे चांगल्या चॅनलवरती काहीतरी कमेंट लिहून जर तुम्हाला जर पाठवलं, तर मी जर काही औषध वगैरे सांगितलं तर तुम्ही ट्रीटमेंट केली तर तिथं तुमची मरतूक थांबते. मला सांगायचा एवढाच उद्देश आहे की माहिती घेऊन शेळीपालन करा तुम्ही, 100% तुमचं शेळीपालनमध्ये उत्पन्न आहे. उगाच नुसतं कॅल्क्युलेशनवरती शेळीपालन करू नका. हां, आहे उत्पन्न, हे बघा तुमच्या माहितीच्या जोरावर आहे, पण एक शेळी तरी आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर एक शेळी 20,000 रुपये वार्षिक उत्पन्न 100% देऊन जातेच तुम्हाला, 100% देऊन जाते. एक सोडा तुम्ही आता 16 महिन्याचा एक वर्ष आपण गृहीत धरू बंदिस्त शेळीपालनामध्ये, एक आता 2 वेळेस शेळी वेली 4 पिल्ले जरी धरले, 2 पिलांचा खर्च जरी धरला तर 2 पिल्ले 10,000 तुम्ही विक्री करू शकता. पण होतंय काय, त्या 2-4मध्ये 2 पिल्ले मेले, एक पिल्लू गिळ्या पोटात झाला आणि एक बोकड चांगला झाला, काय उत्पन्न येणार आहे तुम्हाला? परवडत नाही शेळीपालन. सांगायचा एवढाच उद्देश आहे की कसं सुरुवातीला तुम्हाला 1-2 वर्ष परवडणार नाही शेळीपालन, थोडंसं खिशातून पैसे पण घालावे लागतात. प्रत्येक आता बघा, तुम्ही प्रत्येक रोग जर तुम्ही जर बरा केला, म्हणजे मावा झाला आणि तुम्ही त्याचा अनुभव घेतला, पिल्लांना हागवण लागली तिची दुरुस्त केली, तो एक अनुभव आला तुम्हाला. शेळ्यांना काहीतरी आसाडी पल्ली दुखापत झाली, तो नीट केली, रिकवर झाली, त्याचा तुम्हाला अनुभव आला. शेळीला ताप आला, वैरण खात नाही, तुम्ही काहीतरी इंजेक्शन वगैरे दिले, डॉक्टरांच्या सल्ल्यानं वगैरे बोलवून घेऊन तिथं तुम्हाला अनुभव आला. असं जर झालं, तुमच्या शेळीला मस्टॅटिस झाला, तो तुम्ही व्यवस्थित रिकवर केला, तिथं तुम्ही 1000-500 रुपये घालून बघितले, स्वतः अनुभव घेतला. मग होतंय काय, तुम्ही काय विचार करता, ह्या गोष्टी होतात शेळीपालनामध्ये. मग आता समजा आता पिल्लांना हागवण का लागते, जास्त दूध पिलं काहीतरी, तुम्ही जर दिवसभर जर पिल्लू जर त्या शेळीच्या सोबतच ठेवलं, तुम्ही कुठेतरी कामात लागून राहते, ते पिल्लू दम नाही ते पिऊन घेते, फुगून बम होते ते पिल्लू, मग ते अपचन होते पिल्लू, मग रुंगून पडते. मग असं जर तुम्हाला जर वरचीवर वरचीवर 2-3 वर्ष जर तुम्ही शेळीपालनामध्ये घातले, मग त्यावेळेस तुम्हाला चांगला अनुभव येऊन जातो आणि वरचीवर तुमचं उत्पन्न वाढत जाते. मला हेच सांगायचं आहे, सुरुवातीला काही 1-2-3 वर्ष तुमचं उत्पन्न 100% कमी येईल, पण ज्यावेळेस तुम्ही शेळीपालनामध्ये परफेक्ट होतात, म्हणजे जेव्हा शेळीपालन अंगवळणी पडेल, प्रत्येक अडचणी जर तुम्ही फेस करत जसं जसं जाल तसं तसं तुम्हाला उत्पन्न पण वाढत जाते. हे बघा, तुम्हाला एक गोष्ट मी क्लिअर सांगून टाकतो, माहिती कमी उत्पन्न कमी, माहिती जास्त उत्पन्न जास्त. सिंपल गोष्ट आहे शेळीपालनामध्ये. जर तुम्हाला माहिती जर कमी आहे मग त्या ठिकाणी तुम्हाला नफा पण कमीच भेटणार आहे. तुम्हाला भरपूर माहिती आहे, तुम्ही प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकून घेता, काहीतरी शिकण्याची तुमची मानसिकता असते, काहीतरी नवीन धडपडत असता, त्यावेळेस तुम्हाला नफा पण त्याच लेवलवरती भेटणारच आहे ना. आता बऱ्याच जणांचा विषय असेल की 20 शेळ्यापासून तुम्ही 4 लाख रुपये उत्पन्न सांगताय आणि असं निघू शकत नाही उत्पन्न, आम्ही पण शेळीपालन करतोय, आमचा 6-6 महिन्याचा बोकड 6-6 हजारात जातोय. हे बघा, जर तुम्हाला तसं वाटत असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, थोडं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे कसं इथून पुढं पुढच्या मिरगाच्या म्हणजे पुढच्या वर्षी ह्या टायमापर्यंत कमीत कमी 15 तर 100% आपल्या मोठ्या शेळ्या होणारच आहेत. मग त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की इथून शेळीपालनातून आपण उत्पन्न कसं काढतोय. कारण की कसं आहे, आता जर सबस्क्राईब केले मागचे पुढचे पण व्हिडिओ भेटतील आणि इथून पुढं आपण आपली जी वाटचाल आहे पूर्ण हायटेक फार्मची, जो प्लॅटफॉर्म बेसवाला जो फार्म आहे तिथंपर्यंतची वाटचाल जर तुम्ही जर सोबत केली तर तुम्हाला पण शेळीपालन सोपं होईल. आणि काही जर अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सांगायचा एवढाच उद्देश आहे की शेळीपालन सोपंच आहे, उत्पन्न आहे, फक्त तुमच्या अनुभवाच्या जोरावर तुम्हाला माहिती किती आहे त्याच्यानुसार तुम्ही उत्पन्न काढू शकता आणि रोगराईची किती माहिती आहे तुम्हाला याच्यानुसार उत्पन्न निघत असतंय. कारण की पिल्लाचं व्यवस्थित संगोपन करा अगोदर. 100% शेळीपालन आहे परवडण्याजोगं, काही ताण घ्यायचा नाही. फक्त असं मी ठोकपणे सांगू शकत नाही की इतकं उत्पन्न आहे, निघतं उत्पन्न तुमच्या माहितीच्या ह्याच्यावरती. सुरुवातीला काय 1-2 वर्ष कमी निघेल, जसं जसं शेळीपालनामध्ये तुम्हाला माहिती होत जाईल तसं तसं जास्त उत्पन्न निघेल. कारण की मरतूक होणारच आहे, ताण घ्यायचं नाही. हे बघा, एखाद्या वेळेस मरतूक झाली, एखादी खोप गेली पिल्लांची, ताण घ्यायचा नाही का परत आणि शेळी गाभ राहते, परत भरपूर पिल्ले होतात. आणि एखादी खोप जर चांगली जर निघाली, तुमची आले चांगले पैसे वगैरे, तर माझाटून पण जायचं नाही, हे मला सांगायचं आहे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.